ram krushna Hari मित्रांनो, तर मी आज उभा आहे माझ्या स्वतःच्या गावामध्ये, जे की बीड जिल्ह्यामधील केज तालुक्यातील केकाणवाडी गाव आहे. तर मित्रांनो, मग आमच्या गावामध्ये आजपासून 7 दिवस सप्त्याचं नियोजन केले, ते म्हणजे रामकृष्ण हरी या नामाचं चिंतन. रात्र असो वा दिवस असो, लहान थोर वृद्ध तरुण मंडळ सर्व उपस्थित असतात. तर मित्रांनो, थोड्याच वेळामध्ये आमच्या रामकृष्ण हरी या नामाच्या चिंतनाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, मी आज उभा आहे आमच्या हनुमान मंदिर आहे इकडं आणि इकडं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. तर मित्रांनो, मी मंदिरात उभा आहे आता. तर थोड्याच वेळामध्ये आपलं रामकृष्ण हरी या नामाचं चिंतन सुरू होणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. भगवान पंढरीश परमात्म्याच्या कृपेने, महाराष्ट्रातील थोर साधू संतांच्या आशीर्वादाने, ऐश्वर्य संपन्न श्री संत भगवान बाबांच्या कृपा प्रसादाने व या ठिकाणी श्री भक्त परायण ज्ञानेश भक्त अर्जुनजी महाराज लाड गुरुजी यांच्या प्रेरणेने चालत असलेला मौजे केकानवाडी गावातील हा पाचवा सप्ताह, अखंड रामकृष्ण हरी जपाचा सप्ताह. खरोखरच तुम्ही सगळी मंडळी अगदी भाग्यवान आहात, कारण हेची आम्हा करणे काम आणि बीज वाढवावे नाम. कृष्णा.
ब्राह्मण संकल्पित ब्राह्मण वचन संकल्प देवता पुस्तक कृष्णाय परमस्तु विष्णवे नमः, विष्णवे नमः. सोडा. पुंडलिकावरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. अवधूत चिंतन श्री देव दत्त भूद्वारा साहेब की जय. शिवशंकर.
ए, थांबव त्यांनी.
ए बाजूला काढ ना ते, अरे बाजूला काढ ना ते. ए बघा, रामकृष्ण हरीला सुरुवात झालेली आहे. हे पांढऱ्या शर्टावाले आमचे सरपंच आहेत बघा, सरपंच सुद्धा खेळायला लागलेत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. शूटिंग करायला बघा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशीच रोजची रोज व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.